सुपली सोन्याची अशी बाराना मंदाची सुपली सोन्याची. अरे वा वा वा.
तर आम्ही बीच जवळ इलाव, बाकीचे पुढे चलतात.
वर करताना तिकडे वरती एक,
तर सेजल पाण्यात उतरलेला.
मोबाईल हातात घेऊन
रील बनवूया. तर आता आम्ही रील बनवता सुपली सोन्याची.
अशी हवी, अशी तुम्ही अशी हवी.
नाही, तिकडे तिकडे मी राहतो. जा ना तू. अरे जा.
अशी अशी घेऊया रित्या की अशी घेऊया व्हिडिओ आकडे
अजून पाठी बस.
हैरव होय हैरव असं तेव्हा ह्या बाबूच्या जागी की हय जोडी की.
पण माका पायात काय जमत.
अतुल, तू इकडे राहा, इकडे राहा.
करूच आहे बघ, फक्त हात असे दाखवा आम्ही
मी ऑपरेशन करू काय?
आमच्याकडे लक्ष ठेवा फक्त.
ए समीर, समीरला बोलवा.
अरे चल.
स्टेप कळले का तुमका? करा, दाखवा.
ए, एकदा ह्या चला डेमो डेमो अतुल पाटणा बघ हा चल.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची अशी बाराना मंदाची सुपली सोन्याची. अरे वा वा वा.
तुम्ही भजनात करता असती.
तर इकडे आता जेवताव आम्ही आहो. तर स्विमिंग मध्ये सगळ्यांनी मजा वगैरे करून झालेली आहे काय काय जणांची आणि अजून काय काय जण आहोत तिकडे. तर आमका भूक लागली आणि आम्ही इकडे जेव केला. तर आता 12 वाजून गेल्यात आणि तरी यांका भूक लागली नाही आणि सगळीजण आम्ही तिघा जण इलाव जेव, बाकीची येतात की नाही काय माहित.
घेऊन गेले आतमध्ये.
आया किला.
बघा प्लीज.
मोबाईल.
अरे चार्जिंगला लावला असेल ना तुका. जा ना, या घाबरता. ए काय मेनू आ अतुल? मेनू काय आ?
थांब, आधी मी आधी बघितले नाही मी अजून.
सोलकडी.
ऐक ना रित्या, रित्या.
सोलकडी कोण खाणार? सोलकडी, सोलकडी कोण खाणार आहे?
ना वळीत वळीत.
I want mobile.
Mobile साठी रडता.
हा, वळीत ठेवले हॉलमध्ये.
सोलकडी खाणार आहे.
तर हे भाकरी होत, ओपन कर.
हे धर.
आता
हे मुख्य कारणामध्ये सगळी शेलार फक्त ओके बोलणार आहे.
ए हा काय आ?
या पापलेट.
तुझी खुर्ची घेतोय.
वाव, पापलेट.
आणि इकडे चिकन आहे.
आणि इकडे चिकन.
तू दुसरी हाता खुर्ची.
ए हा काय आ? भात आ?
माझा प्लेट दे.
एक मिनिट.
आणि तिकडे समीर इकडे ना. हे हय हय.
तर स्नेहल सर्व करता.
काय फालतूगिरी करते? हय आहे ना, आणि मी सांगते ना मी हय आहे म्हणून. हा? नाही तर काय, हा, घे ना.
हे ना सुरुवात केलं.
मग जेव्हा
आशिषजी शेलार शिवसेनेचे कोणते?
बाबा आशिष बोरकर.
चिकन भाकरी आणि पापलेट. तर मी आता बाहेर इल्लय आणि हे लोक अजून ह्यांची आंघोळी वगैरे झाली नाही आहे. ते म्हणतात त्यात गाळी घाल आता, तर माका गाळी घालूक कंटाळ येता. हा मॅडम आलेल्या आहेत, यांची तयारी झाली आहे. अगडे बघा पावडर वगैरे लावता. हे तुझी झाली तयारी?
झाली झाली.
तुझी झाली तयारी? चल बाहेर चल. आणि हे दोघी जणी ह्यांची झालेलीच आहे तयारी. तर हे सगळी जण आता नाश्ता करू बसली आहेत आणि एक माणूस इलो नाही, रितेश, तो तयारी करता आणि ह्यांचं खाऊ
नाही नाही भेटणार नाही, मी देतले नाही. तू
बस इथे.
अरे
माका हा हे बघ.
सर बसू.
रितो इलो. ए मी आई बसणार आहे, जा तिकडे. इलो शेवटला आणि लगेच खुर्ची ओढू.
देवा.
देवा.
देवा देवा.
धीरा धीरा.
दे गो बाय. ही आमची आई आहे सगळ्यांची.
माय बाप.
माय बाप प्रेक्षक.
माय बाप प्रेक्षक लक्ष.
प्रेक्षक आम्ही दोघीच.
मच्छर चावता म्हणून तुका सांगितलं होतं इथं नको म्हणून.
तुझी भन आम्ही ते आई म्हणताव रे, आमका सगळ्यांका सर्व करता ना. तर आता फायनली निघाला सगळीजण. तर आम्ही सगळे पोरी इलेलाव आणि पोरगे अजून रवले होत, त्यांका येऊक अजून वेळ आ. ए चला रे. फायनली आमची गाडी निघाली आहे आणि बाकीच्या नंतर येतली आहेत. तर इलाव आम्ही आता बीचवर जाणार आहोत. तर आम्ही बीच जवळ इलाव, बाकीचे पुढे चलतात. इकडे मंदिर पण जवळ आहे, सुवर्ण मंदिर. भारी वाटतं इकडे हा. तर इकडे घोडे वगैरे पण आहेत.
पाण्याचा कलर बघा ते काय आहे.
तर आता बीचला जाऊन झाला, आता पुढे काही नेतात माहीत नाही, बाकी सगळी इली आहेत.
काय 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 आहे ते? काय काय करतलं?
नाही, ते आणि पाणी बघशील लाल लाल.
काय नाही. मग लाल नाही, काळा.
लय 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 दिसलं.
अरे नाही, पण कायच ना.
साईल त्या गाडीत पाठवला नाही आहे, माका पाठवणार होते.
जगही नाहीये ना.
अतुल, माका पाठवणार होतास ना तुम्ही? काय?
पाऊस इलो पण यार.
अरे, आपण उतरतो आणि पाऊस येतो नेहमी. पण एक दिवस मजेच वा, तर लय भारी वाटतं. हे आपण खय चाललो?
बीचवर.
तर आता आम्ही चाललो बीचवर.
रेवदंडा बीचला आलोय आपण.
उतर. ए, चल ना.
अजून कोण राहिले तुमचं?
रितेश. तर इकडे बीचवर हिलाव आम्ही. हा, अरे, यांची रील बनवूची हा आणि कोण येत नाही. ए, तुम्ही बनवतास ना? ए, माझा आता. ए, जरा वेळ घाल ना. तू पण नाचणार आहेस ना?
यो हात वर.
तर ए, नाचणार आहेत त्यांनी इकडे जा.
पहिला वर येतं खालती. आपल्यावर आहे, आपल्यावर आहे.
ए, दाखवा.
खाली येतं वर.
ए, गाणं प्ले करा ना, गाणं प्ले करा. मी आता व्हिडिओ. तर इकडे आम्ही थांबलो जेवसाठी आणि हे बघा, हे थांबले. फायनली सगळ्यांका जेवण इलेला हा आणि सगळे जेवण सुरुवात करतात. तर आता जेवण झालं सगळ्यांचं आणि आता पुन्हा आम्ही आता रिटर्न घरात जात आहोत. तर आमच्याकडे स्नेहल या गाडीत गेला आणि इकडनं रितेश आमच्या गाडीत येणारा. तर हेंका आता बाय बाय, कारण हे पनवेलवरून तिकडे तर अशा प्रकारे आम्ही आता घरात चाललो. तर तुमका आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.